वर बसलेली वर बसलेली ज्ञानी, खाली बसलेली गुणी आणि खुर्ची नसून सुद्धा उभं असलेली शानी. सगळीजण यांनी सांगितलं माझ्या लेकरांना की रांगडा वक्ता असो. लोकशाही निवडणूक पद्धतीमध्ये दादा जनता दिदी, लोकशाही निवडणूक पद्धतीमध्ये जनता न्यायाधीश असते आणि उमेदवार पक्षकार असतात. न्यायाधीश म्हणजे कोण? तर कोर्ट असतं. तुम्ही ठरवायचं आहे कुणाला निवडून द्यायचे ते. लोकशाही पद्धतीमध्ये जनता न्यायाधीश असते, उमेदवार पक्षकार असतात. मग वकील कोण असतात? तर यांच्या वतीनं जे वक्ते बोलले ते वकील असतात. कोर्टाचा एक नियम तुम्हाला माहित आहे, कोर्टात बोलत असताना कोर्टाचा युनिफॉर्म घालावा लागतो, काळा कोट काळी पॅन्ट असावी लागते, आहे की नाही? पण या कोर्टात जरी काळी पॅन्ट काळा कोट नसला तर वकील काळा लागतो, हे मला माहित आहे. त्यामुळे उशिरा वकिलाला उठवलेला आहे. तो तुमच्या कोर्टात मदन भाऊची आणि माझ्या दिदीची आणि दादाची मी बाजू मांडत आहे. कळतंय ना? काळजाचं काम करून ऐकायचं. सौ बात की एक बात. मला आता एक जणांची म्हटलं लगेच संपवायचं, म्हणजे एकाच मिनिटात संपवतो, मी काही सांगत नाही. काय झालं, आमची बहीण आहे तिकडं काळगाव धामणीला थोरली दिली आहे आणि त्या काळगाव धामणीला तेव्हा त्या कालखंडामध्ये आमच्या गाड्या असं एसटीने जायचं सारखे आमच्या घरामध्ये, जा बहिणीकडं जा बहिणी. मी कवाच बहिणीकडं लगीन झाल्यावर गेलो नाही. तिची सासूला खास्ट होती, गेले की दणक मारायची मला की आईला मी शाळेत असताना सासू मारते आणि अचानक सासूची पत्र पत्र त्याला पाठवून द्या, त्याला पाठवून द्या, समृद्धी बाबाला पाठवून द्या. नाही आज सासू का लाईव्हर आली ही, पाठवून द्या पाठवून द्या म्हणल्यानंतर दादा गमतीचं मला बी बळा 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 पाठवलं. मी तिथं गेलो, मी म्हणलं का हो मला बोलावलं? मला मग ती म्हणजे अरे आमची म्हशी आली या. बर मग चांगलं दूध खा, तूप खा, दही खा, लोणी खा, दट्टा कट्टा हो, आणि मग तुकडं तुझ्या गावाला जा. आईला म्हणलं हे जवळ हे जर माझ्यावर कवाच प्रेम नव्हतं आणि आज कसं म्हणते मग दूध खान तूप खान लोणी खा. मी विचारलं सकाळी पहाटेच उठायला उठ, आदल्या दिवशी गेलो म्हणजे उठ, म्हणजे का आता म्हणजे मग तुझी धार काढायची. म्हणलं मला कशाला बोलावलंय धार काढायला? काय झालंय म्हणतंय की लेकरा म्हशीचं मेलू रेडू आणि तू कसं रेडखावानी दिसतोयस म्हणजे तिच्या पुढं बस.
बोंबलायचं का नाही? म्हणली म्हशीचं मेलय रिडूक आणि तू रेडकावानी दिसतंय, तिच्यापाशी बस, मग धार देईल, मग तुला दूध देते. काय आता तुम्ही मला सांगा तायानो, दिदीनो, दादानो, मला त्यातलं मर्म कळलं. मर्म काय कळलं? म्हशीचं रेडूक मेलय म्हणून मला बसवलंय, पण त्या निसर्गाच्या यातला विनोदातलं मर्म लक्षात घेतलं दिदी, तर निसर्गाच्या नियमाप्रमाणे तिचं वात्सल्य तिच्या समोर असलं पाहिजे. सूर्य जसा सूर्यफुलाशी सम्मुख असतो मग तिला पाना फुटतो, तशा माझ्यावर नेत्यावर प्रेम करणारे जनता त्याच्याशी सम्मुख पाहिजे, तरच विकासाचा पाना फुटेल, अन्यथा विकासाचा पाना फुटणार नाही. जनता नेतृत्वाशी सम्मुख असली पाहिजे. अरे वात्सल्याचा पाना एका वर्षामध्ये आठशे साडेआठशे कोटीचं काम करतो. हे कुठनं येतं, कसं येतं काम करायला? आता तुम्ही मला सगळे आता विचार कोणतरी म्हणलं की उभा राहिलाय राष्ट्रवादीत, तुम्ही मला सांगा, जर दूध पोराला प्यायचं असलं, लहान तान्या बाळाचं बोलतोय, तर माईच्या पाटाला तोंड लावले दूध येईल? नाही येणार. आचळाला तोंड लावावं लागेल, दुधाला तोंड लावावं लागेल. माझ्या हिरीत असलं तर पवऱ्यात येईल. केंद्रापासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत एक साखळी आहे भाजपाची विकासाची, आणि भाजपाच्या विकासाशिवाय, भाजपाच्या पक्षाशिवाय निधी येऊ शकत नाही. तू कुठनं टमऱ्याला भरून विकास आणणार आहे? येईल का तुला आणायला विकास? आणि कुणीकडे निघालाय? नाही. अव गमतीचा भाग दादा असा, आता काल तुम्ही वहिनी होता, तुमची गाठ पडते निवडणुकीत आहे मला वहिनीची तुमची, माझ्या बायकोची माझी पडत नाही, पण बघ आता. तीन मैत्रिणी एका जीवाच्या एका दिलाच्या, लहानपणीपासून एकच मार्क पडणाऱ्या, आणि तिघीने बी ठरवलं आपण आपल्या, मला आवड आहे म्हणजे काय, तिघी जणीने पण राजकीय कार्यकर्त्याशी लग्न करायचं असतं एखाद्या दर्शन. मग केली तिघीने लग्न, कोणी भाजपाशी केलं, कोणी राष्ट्रवादीशी केलं, कोणी शिवसेनेशी केलं. आहा, लग्न झालं, गोंधळ झाला, दोघं सगळी जण आपापल्या घरी सुहासिनी निघून गेल्या. आनंदाचं भरत भरलं, आहा म्हणता वर्ष सरलं. वर्ष सरल्यानंतर तिघी परत आल्या, एकीची वटी भरलेली होती. कळतंय ना वा? एक एकीच्या वटी भरली याचा अर्थ एकीच्या गदे गर्भसंस्काराचा कार्यक्रम झाला, सगळी जण आली, आनंदाची बातमी फुटली, अरे ही पेढा देणार आहे, हिला बाळ होणार आहे, सगळे झाले आणि तिचे डोहाळे जेवणाचे कार्यक्रम झाले, सगळीकडे आनंद झाला. कुणाचा? भाजपवालीचा.
दोघी मैत्रिणी पण आल्या, तिने पण कौतुक केलं, वा वा वा, छान छान छान. पण मनातल्या मनात यायला आमचं कसं काय वांबाय झालं. वर्ष गेलं, निघून गेले, पुन्हा झालं, परत हा म्हणता वर्ष गेलं, तिसऱ्या वर्षी परत आल्या, तिघी मैत्रिणी आल्या, काय भाजपवालीला दुसरं झालं. ह्या दोघींनी कसं तरी तिची वटी बिटी भरली, कौतुक केलं, चेहऱ्यावर माझ्यासारख्या सत्यासरा पसरल्या. आता का काय झालं, अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनी कौतुक केलं आणि दोघींनी बी आपापल्या घरी गेल्या नवऱ्याचा रिओच काढला. का लग्न झाल्यापासून सगळी शेजापाजारी पै पाहुणी म्हणतात, पेढा खावा देणार, पेढा खावा देणार, पेढा खावा देणार, अक्कल नाही तुम्हाला, अजून आपला पाळणा हलेला चालणार नाही, मला जमणार नाही, मी सोडचिट्टी घेईन, मी जाईन. भांडण कुणाच्या घरी? दोघींच्या. कुठल्या दोघींच्या? शिवसेनेवाल्याच्या आणि राष्ट्रवादीवाल्याच्या. कमळाच्या घरी भांडण असायचं कारण नाही. मला तुम्ही सांगा, पुढं झालं, भांडल्या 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 टोकाला भांडणं गेली आणि शिवसेनेवालीनं राष्ट्रवादीवालीनं नवऱ्याचं डोकं खाल्लं आणि मग नवऱ्याने सांगितलं, थांब बडबडू नकोस, आपल्याला असलं जमणार नाही. म्हटली का? म्हटली पक्षाचा आदेश आल्याशिवाय मला काय करता येणार नाही. अरे पाळणा हलायसाठी तुला पक्षाचा आदेश यावा लागतो, तोपर्यंत आमचा मनोज दादा आठ साडेआठ कोटीची आठशे कोटीची कामं आणतो. कुणाच्या मागे उभं राहायला पाहिजे? विकासाचा पाळणा जर हलायचा असेल, भावाला निवडून दिलं पाहिजे, त्या दादाला दिलं पाहिजे, त्या दिदीला दिलं पाहिजे. विनोदाच्या अंगानं मर्म तुमच्या समोर ठेवतो भगवंतानो की कुणाच्या बरोबर राहायला पाहिजे, बरोबर की नाही? आणि हे काम करत असताना मला जर कोणी दादा विचारलं कालपर्यंत बरं का, म्हणजे काल कार्यक्रमाच्या नंतर मला महाराष्ट्रात नेते तिकडे तिकडे असला रंग असला तर नेते ती, पण कार्यक्रमाला गेलो आता काल सुद्धा राजूभाईने कार्यक्रमाला सगळ्या टीव्हीतल्या नट्या मलाच बाहेर टीव्ही बॉडीगार्ड दणक दिले सगळे. म्हणलं या गोरेपण आले त्या देखणे नुसते चवळीच्या शेंगागत ह्यो बाबळीचा फडका कोण आलाय, माझ्यावर डोमाल बोलायला कोण नाही. आणि तिथं गेल्यावर नुसते चकचकीत पावडर पॅस्टर लावलेले सगळे, कुठली येतंय बोलायला? त्या पट्ट्यानं मैदान गाजावलं. मग मला असं वाटायचं होतं काल परवा परवा तिथे एका कार्यक्रमाला गेलो पुणे जिल्ह्यात, गौतम पाटलाची काय खचून हवा. मला वाटायला लागलं होतं दादा कालपर्यंत की पुढला जन्म मला गौतम पाटलाचा यावा आहे. कचकच कांदा कापता दोळाच नुसता.
अरे का काम एवढं कौतुक, केवढी हवा, केवढी सगळी माणसं बॉडीगार्ड तिच्यावर. आणि मला म्हणते मला जाऊ दे की मला जाऊ दे, मला कोण न्यायला नाही. पण ज्या वेळेला दादा मी तुमच्याकडे पाहिलं, तुमचं काम पाहिलं, तुमचं कर्तृत्व पाहिलं, माय आणि मातीची ऋण फेडण्याची तुमची धमक पाहिली, त्यावेळेला मला असं वाटायला लागलं दादा तुमच्यासारख्या नेतृत्वाची मी सावली व्हावं, प्रसंगाला मी माऊली व्हावं, हे मतदान बनून तुमच्या मागं उभं राहावं. हे पुढचं उभं आयुष्य डोळ्यात पाणी येतं. एका शेतकऱ्याचं लेकरू काय रे तमाम पैसा कमालाय सरळ मार्गातनं, उद्योगातनं. माणसं सरळ मार्गानं श्रीमंत होतात हे दाखवून दिलं ह्या घराण्यानी. आणि ह्यांनी पैसा कमावल्यानंतर स्वतः स्वतःचे चोचले भागवण्यासाठी जगभर फिरली नाही. मी नाव नाही घेत, पण अनेक मान्यवरांची, पैसेवाल्यांची, नेत्यांची मुलं जगातलं सुख अनुभवण्यासाठी कुठेतरी सुखात लोळतात आहे. हंगामी यौवनाचा आणि क्षय पावणाऱ्या सौंदर्याचा माज चढलाय त्यांना. पण एखाद्या नटापेक्षा देखणं असणारं नेतृत्व तुमच्या आमच्यासाठी फिरते ना पायाला भिंगरी लावून. मला एक जणाने विचारलं, बाबा पश्चिम महाराष्ट्र म्हणजे काय? देवभूमी आहे, तुम्हाला देव दिसला का? हो म्हणलं देवभूमी आहे, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे देवभूमी आहे. आमचा कुलस्वामी ज्योतिबा आहे, आमचा इकडं बघितला गेला तर खंडोबा आहे, ही देवभूमी आहे. मग तुम्ही देव बघितला का? मी सांगितलं देव आहे का नाही मी बघितला नाही, मला देव भेटला नाही, पण आकाशात चंद्र आहे, आकाशात सूर्य आहे आणि गोरगरिबासाठी लढणारा माझा मनोज दादा माझा देव आहे. ही भावना अंतकरणात यायला लागली. कशासाठी येते रे मनोज दादा? मनोज दादा कळलं का? ज्या तारत करंट नसतो त्याच्यावर चड्या आणि बनियन वाळत घालता. नेता निवडताना करंट पाहिजे. अहो मला माहित त्याला बोलावलं बोलायला मयत झालेलं मी बोललो म्हणजे इतकं बोललो मयत उठवलं म्हणजे. सांगण्याचं तात्पर्य काय दादा, ही माणसं मदन भाऊ, ही माणसं आपली आहे, आपल्याला मतदान करणार आहेत. माझ्या दृष्टीनं ही सगळी स्कॉलर वॉरियर आहेत, बुद्धिमान योद्धे आहेत. तुम्ही बुद्धिमान योद्धे मतदान देणारच आहात. मग मी तुम्हाला कशाला वेळ घालू, ह्याला द्या, त्याला द्या, त्याला द्या, त्याला नाही. मी तुम्हाला फक्त नियोजन देतो. आता आजचा दिवस संपला, निवडणुका झाल्या, पायाला भिंगरी बांधायची प्रत्येकानं, आणि जे जे ऐकलेलं आहे, ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजना प्रत्येकाच्या मोबाईलवर आपल्या यंत्रणेनं येतील आणि प्रत्येकाच्या घरी जा. माऊली असेल पाया पडा, दादा असेल पाया पडा, दीदी असेल पाया पडा आणि समजून सांगा, दीदी तुझ्या घरामध्ये तुझ्या नावावर जे पैसे येतात ते फक्त मोदींच्यामुळं, जे शौचालय येतं ते मोदींच्यामुळं, माझ्या शेतीच्या लाईटचं बिल माफ झालं मोदीमुळं, हे सगळ्याच्या सगळं तुम्ही स्वतः जा, तुम्ही प्रचारक आहात, तुम्ही योद्धे आहात, तुम्ही मतदानच देणार आहे तर इतका वेळ कशाला घालवायचा? इतका वेळ घालवणार नाही. काय लिहिले मला कळून झालं. हा काय म्हणले जरा जरा वयानं होतं. हा, आता हे कोणतरी हे दादा म्हणले, माफी मागून सांगतो, पैसे घ्या, कुठल्याही भाड्याचं घेऊ नका, पैसा घ्यायचा नाही. एक लक्षात राहा, पैशानं पाप पचत पण नशीब नासत. पैशानं पाप पचत पण नशीब नासता. रुमडा किती देणार आहे पैसा? शंभर रुपये, हजार रुपये, पाच हजार रुपये, दहा हजार रुपये, पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये देईल, किती दिवस पुरल? असाच इतिहासामध्ये प्रसंग झाला होता. मुरारबाजी लढताना पुढच्यानी पाहिलं, एवढा पराक्रमी शिवाजी महाराजांचा योद्धा लढतोय. त्यांनी सांगितलं, अरे हे हे मुरारी मी तुला राज्य देतो, हे मुरारी तुला म्हणल ते देतो, हे मुरारी मी तुला हिरे माणके देतो. मी हिरे त्यांनी सांगितलं. असाच प्रसंग कोंढाणा किल्ल्यावर होता. ताना ये हव्यात माग मला, मी तुला देतो, चाल तू सरदार, मी तुझा दास होतो. पण त्यांनी सांगितलं, थुकतो तुझ्या पैशावर, मी शोभाचा मावळा आहे. आज मनोजदादाचा मावळा, पैशाला भीक घालायचा नाही, कुणाचाही कसलाही फुटका पैसा घेऊ नको. लाभामुळे लोभी वृत्ती वाढते, कुणाच्याही मला कळना वाचा येत नाही. काना कानात चांगलं येड आहे, मी दिसाय तसंच लय येड आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे तिथीनो भगवंतानो, अरे तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये जी भावना आहे दादांना निवडून द्यायचे, या भावनेसाठी तमाम सगळ्या लोकांच्या मध्ये जा आणि सगळ्या लोकांना समजून सांगा की का माझ्या दादाला निवडून द्यायचे. रात्रीचा हाक नाही, दादाच्या दारावर लात मारा, त्याच मायेने येईल. सांग दीदी काय करू तुझ्यासाठी. अरे असलं नेतृत्व यायला आई वडिलांची पुण्याई लागते, गोरगरिबांचा आशीर्वाद लागतो, दीन दुबळ्यांची साथ लागते. आणि अशा प्रसंगामध्ये हे युद्ध लढायला केवढी आयुध लागतील. छोट्या छोट्या लढाईमध्ये दादांना गोठवून ठेवण्या इतकं आयुष्य मोठं नाही. दादांना खूप मोठं हे नेतृत्व आहे, महाराष्ट्राच्या राजपटलावर गाजणारं नेतृत्व आहे. दादा पुढे मंत्री झाले पाहिजे, कॅबिनेट मंत्री झाले पाहिजे. पण छोट्या छोट्या गोष्टी सांगा, दादा सोडून द्या मतदारसंघ आमच्यावर. नवीन माणसं जोडा, व्यापकता जोडा. एक युद्ध करायला निघाल्यानंतर कुठली कुठली क्षेपणास्त्र आपल्यापाशी असली पाहिजेत. शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये तलवारी होत्या, तोफा होत्या, गोळा होता, भाला होता, तलवारी होता. पण हे तलवारी भाले तोप्यांची गरज नाही. लोकशाहीतलं युद्ध आहे, तिथं लोकांचा जीव घ्यायचा नाही, जीव जोडायचे. कुठं कुठं भेटलेले जीव जिवाळ्याचे झाले. कुठं जोडले तो दादा एवढी माणसं? कुठे कुठे भेटलेले जीव जिवाळ्याचे झाले. सगळे भगवंत तुमच्या मित्राचे रूप घेऊन तुमचे आज पाठीराखे झाले. सगळे भगवंत तुमच्या मित्राचं रूप घेऊन तुमचे पाठीराखे झाले. तुम्ही देवा देवाचं देवानं तुमचं रूप घेतलं आणि एका शेतकऱ्याचं लेकरू मोठं झालं पाहिजे, त्याला आशीर्वाद दिला पाहिजे, म्हणून तुमच्या अंतकरणामध्ये सद्भावना आली. कसं बोलायचं जरी मला कळत नसलं तर कुठं थांबायचं कळतोय. तुमची थंडी गेलेली दिसतीया, मी थांबतो. पण मला सांगितलंय जेवण आहे ना.